नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून tet 2022 जी एक्झाम झाली त्यातील दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या जागा भरलेल्या आहेत त्यामधील नागपूर विभागातील प्रत्येक जिल्ह्यांच्या किती कट ऑफ लागला आहे हे आपण पाहूया. यामध्ये नागपूर जिल्ह्याचे जनरल कॅटेगरीचे 96 जागा होत्या, 96चे 96 टोटल पूर्ण जागा भरलेल्या आहेत. यामध्ये 92चं कट ऑफ लागलेला आहे. जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या 6 जागा आहेत, त्यांच्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. तसेच जनरल भूकंपग्रस्तच्या जागा 6च्या 6 जागा रिक्त आहेत. तसेच STच्या 19 जागा होत्या, त्यातील एक जागा फक्त भरलेल्या आहेत, त्याचा कट ऑफ 104चा लागलेला आहे. STमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा आहे, ती रिक्त आहे. STमधीलच जे भूकंपग्रस्त आहे त्याचीही जागा रिक्त आहे. NTCमध्ये एक जागा आहे, ती रिक्त पूर्णपणे भरलेली आहे आणि 112चं मेरिट लागलेलं आहे. NTCमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त आहे. तसेच NTDमध्ये 7 जागा होत्या, 7च्या 7 जागा भरलेल्या आहेत. या ठिकाणी 104चं मेरिट लागलेलं आहे, कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे NTDमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त राहिलेली आहे. NTDमध्ये जे भूकंपग्रस्त आहे त्याची जागा एक होती, एकही एकची एक जागा भरलेली आहे, 79चं मेरिट लागलेलं आहे. तसेच EWSचे एक 14 जागा होत्या, 14च्या 14 पूर्ण भरलेल्या आहेत आणि अत्यंत कमी 87चं कट ऑफ लागलेला आहे. तसेच EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या एक जागा आहे, ती अजूनही रिक्त आहे. तसेच प्रकल्पग्रस्त EWSमध्ये त्याचीही एक जागा अजूनही रिक्त आहे. 156 जागापैकी 120 जागा नागपूर विभागामधील नागपूर या जिल्ह्यामध्ये भरलेल्या आहेत. यामध्ये 156 जागापैकी जे इंग्लिश मीडियम आहे, इंग्लिश मीडियम, त्यामध्ये 125 जागा होत्या, त्यातील जे एलिजिबल कॅन्डिडेट आहेत ते 89 कॅन्डिडेट भेटलेले आहेत आणि त्यांचा कट ऑफ 79 सरासरी लागलेला आहे. ऑल सब्जेक्ट पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत हिंदी मीडियम जे आहेत त्यामध्ये 4 जागा होत्या, 4 4 जागा भरलेल्या आहेत, 100चं कट ऑफ लागलेला आहे. तसेच सहावी ते आठवी लँग्वेज सब्जेक्टसाठी ज्या 27 जागा होत्या त्या 27च्या 27 जागा भरलेल्या आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये 156 जागा होत्या, त्यातील 120 जागा भरलेल्या आहेत. इंग्लिश मीडियमसाठी 125 जागा होत्या आणि 101, सॉरी, 31 जागा मराठी मीडियमसाठी होत्या. तसेच आता भंडारा जिल्ह्यामध्ये पाहू आपण. जनरल कॅटेगरीमध्ये 50 जागा शिल्लक होत्या, 50च्या 50 भरलेल्या आहेत, 90चा कट ऑफ लागलेला आहे. तसेच जनरल एक सर्व्हिसमॅनचे आणि भूकंपग्रस्त ज्या 3-3 जागा आहेत त्या अजूनही रिक्त आहेत. STमध्ये 10 जागा होत्या, त्यातील पूर्णपणे रिक्त जागा राहिलेल्या आहेत. तसेच त्याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅन एक जागा होती, रिक्त आहे. OBCमध्ये 3 जागा होत्या, 3च्या 3 भरलेल्या आहे, 106 मेरिट लागलेला आहे. OBCमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त आहे. VJमध्ये 3 जागा होत्या, तिन्ही तिन्ही जागा भरलेल्या आहेत, त्यांचं 93 म्हणजे 93चं कट ऑफ लागलेलं आहे. त्या म्हणजे VJमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, त्यातील ती जागा अजूनही रिक्त आहे. NTCमध्ये 5 जागा होत्या, 5च्या 5 भरल्या आहेत, 103चं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर NTCमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. NTDमध्ये 5 जागा होत्या, 5च्या 5 भरलेल्या आहेत, 102चा कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. EWSमध्ये 8 जागा होत्या, 8च्या 8 जागा भरलेल्या आहेत आणि याचा Cutoff 85 लागलेला आहे. EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त आहे. EWSमध्ये जे भूकंपग्रस्त आहे त्यांची एक जागा अजूनही रिक्त आहे. टोटल 97 जागा आहेत. यातील 74 जागा आतापर्यंत भरलेल्या आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये या 97 जागा प्रायमरीसाठी होत्या. All subject English, teaching medium English आहे. यामध्ये 97 जागापैकी 74 जागा भरलेल्या आहेत. याचं Cutoff 85 लागलेला आहे. 97 टोटल जागा होत्या, यातील 74 जागा भरलेल्या आहेत. अजूनही भंडारा जिल्ह्यामध्ये इंग्लिश मीडियमसाठी 23 जागा रिक्त आहेत. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये मराठी मीडियमसाठी 9 जागा होत्या, त्या 9पैकी 4 जागा भरलेल्या आहेत. अद्यापही 5 जागा अजूनही रिक्त आहेत. या मराठी मीडियमसाठी आहेत, पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत. याचा Cutoff 114 लागलेला आहे. तसेच आपण प्रायमरी गोंदियासाठी पाहू. जनरल कॅटेगरीमध्ये 56 जागा होत्या, 56च्या 56 जागा भरलेल्या आहेत. 111चा Cutoff लागलेला आहे. जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅन 4 जागा होत्या आणि जनरलमध्ये भूकंपग्रस्त 3 जागा होत्या, ह्या दोन्ही अजूनही रिक्त आहेत. SCमध्ये 6 जागा होत्या, 6च्या 6 जागा भरलेल्या आहेत. Cutoff 95चा लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. VJAमध्ये 5 जागा होत्या, त्यातील 4च जागा भरलेल्या आहेत. 78चं Cutoff लागलेला आहे. VJAमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त आहे. NTCमध्ये 8 जागा होत्या, 8च्या 8 जागा भरलेल्या आहेत. 113चं Cutoff लागलेला आहे. NTCमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. NTDमध्ये 4 जागा होत्या, चारी चारी जागा भरलेल्या आहेत आणि 98चं Cutoff लागलेला आहे. NTDमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त राहिलेली आहे. EWSमध्ये ज्या 10 जागा होत्या त्या 10च्या 10 फुल झालेल्या आहेत. 93चा Cutoff लागलेला आहे. EWSमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही ती रिक्त आहे. 101 जागा टोटल होत्या प्रायमरीसाठी गोंदियामध्ये, त्यातील 88 जागा भरलेल्या आहेत. अजूनही 13 जागा या रिक्त राहिलेल्या आहेत. याचं मीडियम आहे मराठी. तसेच गोंदियामधील कोणत्या इयत्तेसाठी किती जागा होती ते आपण पाहू. प्रायमरीसाठी पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत 68 होत्या, 68 68 भरलेल्या आहेत. Cutoff 111चा लागलेला आहे. सहावी ते आठवीसाठी इंग्लिश, टीचिंग मिडियम इंग्लिश आहे, तेथे जागा होत्या, त्यातील 20 जागा भरलेल्या आहेत. Cutoff 78चा लागलेला आहे. तसेच गोंदियामध्ये सेकंडरीसाठी म्हणजे जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनची होती, एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. OBCची एक सर्व्हिसमॅनची जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. जे सेकंडरीच्या ज्या जागा होत्या त्या अजूनही रिक्त राहिलेल्या आहेत, कारण या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन भेटलेला नाही. नववी दहावीसाठी या जागा होत्या, 2 जागा होत्या, दोन्हीच्या दोन्ही जागा अजूनही रिक्त आहेत. यांचा सब्जेक्ट आहे इंग्लिश, म्हणजे लँग्वेजसाठी कॅन्डिडेट अजूनही एक सर्व्हिसमॅनचा भेटलेला नाही. गडचिरोलीमध्ये सेकंडरीसाठी जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅन पाहिजे, एकच जागा आहे, त्या ठिकाणी एकही कॅन्डिडेट उपलब्ध झालेला नाही, त्यामुळं याचा कटऑफच जाहीर करण्यात आलेला नाही. ही जागा गडचिरोलीतील इंग्लिश सब्जेक्टसाठी आहे. ही यामध्ये सुद्धा इंग्लिश कॅन्डिडेट भेटलेला नाही, एक सर्व्हिसमॅनचा पाहिजे आपल्याला सहावी ते आठवीसाठी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रायमरीसाठी जनरल कॅटेगरीमध्ये 17 जागा होत्या, 17 17 कॅन्डिडेट भेटलेले आहेत. 113चा Cutoff लागलेला आहे. जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. SCमध्ये 17 जागा होत्या, 17 17 भेटलेल्या आहेत. Cutoff 86चा लागलेला आहे. SCमध्येच एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. भूकंपग्रस्त SCमध्ये एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. OBCमध्ये 29 जागा होत्या, 29च्या 29 भरलेल्या आहेत, कॅन्डिडेट भेटलेले आहे. 113चा Cutoff लागलेला आहे. OBCमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या 2 जागा आहेत, तसेच भूकंपग्रस्त आहेत अजून त्यांच्याही 2 जागा आहेत, त्या दोन्ही अजूनही रिक्त आहेत.
NTCमध्ये चार जागा आहेत, चार चार जागा भरलेल्या आहेत. 114चा कट ऑफ लागलेला आहे. NTCमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. NTDमध्ये सहा जागा होत्या, सहाच्या सहा जागा भरलेल्या आहेत. 111चा कट ऑफ लागलेला आहे. NTDमध्ये एक सर्व्हिसमॅन जी एक जागा होती, अजूनही रिक्त आहे. EWS कॅटेगरीमध्ये तीन जागा होत्या, तिन्ही तिन्ही भरलेल्या आहेत. 112चा कट ऑफ लागलेला आहे. EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. 86 टोटल जागा होत्या, यातील 76 जागा भरलेल्या आहेत. या जागामधील जे पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत English medium, teaching medium English आहे, त्यातील 20 जागा होत्या, त्यातील 10 जागा भरलेल्या आहेत. 86चं कट ऑफ लागलेला आहे. तसेच मराठी मीडियमसाठी पहिली ते चौथी किंवा पाचवीपर्यंत 59 जागा होत्या, त्यातील 59च्या 59 भरलेल्या आहेत. 110चं कट ऑफ लागलेलं आहे. मॅथमॅटिक्स आणि सायन्स सहावी ते आठवीपर्यंत English medium teaching, teaching medium English, त्यामध्ये सात जागा होत्या, सातच्या सात भरलेला आहे. याचा कट ऑफ 101 लागलेला आहे. टोटल 86 जागापैकी 76 जागा भरलेल्या आहेत. अजूनही या ठिकाणी 10 जागा रिक्त आहेत. वर्धा या जिल्ह्याचे पाहू. जनरलमध्ये ज्या 53 जागा होत्या, त्या 53च्या 53 जागा भरलेल्या आहेत. याचे कट ऑफ 98 लागलेला आहे. जनरलमध्ये सगळ्यात कमी 98च मेरिट लागलेला आहे नागपूर विभागामध्ये. तसेच जनरल एक्स सर्व्हिसमॅन तीन जागा होत्या, तिन्हीही रिक्त आहेत. STमध्ये एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. एक STमध्ये एक सर्व्हिसमॅन एक जागा रिक्त आहेत. NTDमध्ये एक जागा होती, एक जागा भरलेली आहे. 114चा कट ऑफ लागलेला आहे. या ठिकाणी ओपनपेक्षा NTDचा कट ऑफ जास्त लागलेला आहे. NTD x सर्व्हिसमॅनची एक जागा होती, ती अजूनही रिक्त आहे. EWSमध्ये पाच जागा होत्या, पाचच्या पाच जागा भरलेल्या आहेत. या ठिकाणी 96चं कट ऑफ लागलेला आहे. EWSमध्ये एक सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांची एक जागा अजूनही रिक्त आहे. 66 जागापैकी 59 जागा भरलेल्या आहेत. अजूनही सात जागा या ठिकाणी रिक्त आहेत. पहिली ते चौथीसाठी इंग्लिश मिडियमसाठी आणि पहिली ते चौथीपर्यंत किंवा पाचवीपर्यंत मराठी मिडियमसाठी या ठिकाणी दोन्हीही जागा होत्या. यामध्ये इंग्लिश मिडियमसाठी 37 जागा होत्या, त्यातील 30च कॅन्डिडेट भेटलेले आहेत आणि तसेच मराठी मिडियमसाठी 29 जागा होत्या, 29चे 29 कॅन्डिडेट भेटलेले आहेत. या ठिकाणी मराठी मिडियमसाठी 113चं कट ऑफ लागलेला आहे आणि इंग्लिश मिडियमसाठी 96चं कट ऑफ लागलेलं आहे..